नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, नगरपरिषद भरती संदर्भातील नवीन नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. या ठिकाणी पहा, 10 जानेवारी 2025 रोजीची ही नोटीस आहे आणि वरतीच तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन नगरपरिषद प्रशासन संचालनालय. तर उमेदवारांसाठी खाली काही सूचना देण्यात आलेल्या आहे. विषय पहा, तो आहे नगरपरिषद प्रशासन संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या महाराष्ट्र नगरपरिषद राज्यसेवा गट क परीक्षा 2023च्या अंतिम निवड सूचीत समाविष्ट उमेदवारांची कागदपत्रे पडताळणीच्या बाबतीत. तर इथे या ठिकाणी त्यांनी नोटीसचा संदर्भ दिलेला आहे, तो आपल्याला जाणून घेण्याची आवश्यकता नाही, कारण की बऱ्याच नोटीस या प्रसिद्ध करण्यात आल्या आणि त्या सर्वांचा संदर्भ या ठिकाणी देण्यात आला. आपण पाहूया आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी पब्लिश करण्यात आलेली आहे नोटीस, या संदर्भातील महत्त्वाची माहिती काय आहे. तर महाराष्ट्र नगरपरिषद राज्यसेवा गट क परीक्षा 11 जुलै 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. 25 ऑक्टोबर ते 24 नोव्हेंबर 2023 या कालावधीत ऑनलाईन परीक्षा झाली आणि सदर परीक्षेचे गुण 15 मार्च रोजी प्रसिद्ध करण्यात आले. तर हे आहे ठळक जे आहे तारखा. त्यानंतर पहा, खालीसुद्धा त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, ते आपल्याला जाणून घेण्याची आवश्यकता नाही. या नोटीसमध्ये नवीन काय आहे तेच त्यांनी हायलाईट करून आपल्याला दिलेलं आहे. तर पहा, इथं बोल्डमध्ये दिलेलं आहे. तथापि उपरोक्तप्रमाणे देण्यात आलेल्या दोन संधीत भाग 2 अतिरिक्त अंतिम निवड सूचीतील गैरहजर किंवा उपस्थित नसलेल्या उमेदवारांना तिसरी आणि शेवटची संधी देण्यात येत असून त्यांनी सोबत जोडण्यात आलेल्या वेळापत्रकानुसार आपणास नमूद दिलेल्या तारखेस व वेळेस उपस्थित राहावे. म्हणजे पहा, ज्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात आलेलं होतं तशामधले काही उमेदवार जे आहेत ते गैरहजर होते किंवा अनुपस्थित होते, तर त्यांनाच या ठिकाणी पुन्हा संधी देण्यात येत आहे आणि यावेळेस ही तुमची शेवटची संधी असणार आहे असंही त्यामध्ये त्यांनी सांगितलं. दुसरं म्हणजे असं की आपणास कागदपत्रे पडताळणीस बोलावण्यात आले असले तरी आपली निवड झाली असे समजू नये. म्हणजे जरी तुम्हाला कागदपत्रे पडताळणीसाठी बोलावलेलं आहे तरी देखील तुमची निवड झाली असं नाही. यामध्ये पहा, महत्त्वाचं आहे ते म्हणजे खाली त्यांनी यादी प्रसिद्ध केलेली आपल्याला दिसते. इथे पहा, तारीख पाहू शकता तुम्ही की महाराष्ट्र नगरपरिषद विद्युत आहे, त्यानंतर स्थापत्य आहे, जलसंधारण आहे किंवा स्वच्छता निरीक्षक आहे, असे जे काही संवर्ग होते त्याचे या ठिकाणी नावं आहेत आणि बाजूला डेटसुद्धा दिलेली आहे. खाली तुम्ही पाहू शकता कागदपत्रे कोणकोणती आणायची आपल्याला तीही महत्त्वाची आहे. या भरतीसाठी तर महत्त्वाची आहेच, पण यानंतरही तुम्ही ज्या काही भरत्या देसाल त्यासाठी सुद्धा ही कागदपत्रे महत्त्वाची आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला सादर करावी लागतात त्यासाठी तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि एखादं कागदपत्र जर तुमच्याकडे नसेल तर आगामी काळात येणाऱ्या भरतीसाठी तयार करून ठेवू शकता. तर पहा, हे काही महत्त्वपूर्ण कागदपत्रे आहेत.
त्यानंतर इथे त्यांनी सूचना दिलेल्या आहे त्या संदर्भात की कधी उपस्थित राहावं, कोणत्या वेळेवर उपस्थित राहावं, काय काय आपल्याला सोबत आणायचं आहे, स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे, त्या संदर्भात या खालच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहे. आणि सर्वात खाली तुम्ही पाहू शकता ही आहे ती यादी. यादी आता हळूहळू मी स्क्रोल करतोय. ही संपूर्ण यादी आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. टेलिग्राम ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा नगर परिषदच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊनसुद्धा तुम्ही संपूर्ण यादी डाउनलोड करू शकता. तर पहा मित्रांनो, अशी ही संपूर्ण यादी आहे. तुम्ही किंवा तुमच्या मित्रांनी वगैरे परीक्षा दिलेली असेल आणि यापूर्वी जर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी गैरहजर असतील तर नक्कीच त्यांच्यापर्यंत तुम्ही ही माहिती शेअर करू शकता, जेणेकरून ही त्यांना शेवटची संधी आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची, ते त्या ठिकाणी जाऊन उपस्थित राहतील. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची अपडेट. या संदर्भात तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.